ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड आणि सिल्लोड तालुक्यांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. मुसळधार पावसामुळे अंजना, पळशी या नद्यांना पूर आलाय. नादरपूर इथले स्मशानभूमी सुद्धा पाण्याखाली गेले. तर तिकडे सिल्लोड ग्रामीण भागात जोरदार पाऊस सुरू आहे. नागरिकांना पुराच्या पाण्याजवळ जाऊ नये असं आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.
सिल्लोड ग्रामीण भागातील कोटनांद्रा, चारनेर, आमठाणा, घाटनांद्रा, केळगाव, बोरगाव बाजार, बोरगाव सारवणी, बोरगाववाडी आणि संपूर्ण पूर्णा काठावर मोठ्या प्रमाणावर पुराचे पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या तसेच चारणा आणि केळणा नदीकाठच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही नदीच्या पाण्यामध्ये किंवा पुरामध्ये गंमत म्हणून पूर बघायला या पद्धतीने कोणीही जाणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. कोणीही जर कुठे अडकलेले असेल, पुराच्या पाण्यात कोणी सापडलेलं असेल तर त्यांना आपत्कालीन मदतीसाठी पोलीस प्रशासन आणि संपूर्ण यंत्रणा चोवीस तास रस्त्यावर आहेत. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी आपण एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. तसेच या संपूर्ण परिसरात प्रशासनाकडून तसेच पोलिसांकडून गस्त करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन आहे की कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये किंवा पुराच्या पाण्याकडे जाऊ नये. कुठलीही जीवितहानी होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. दिलेल्या सूचनांचं सगळ्यांनी पालन करून प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.
पंढरपूरच्या भीमा अर्थात चंद्रभागा नदीला पुन्हा एकदा पुराचा वेढा निर्माण झालाय. उजनी आणि वीर धरणातल्या पाण्यामुळे पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीतून मोठी वाढ झाली आहे. तर पंढरपूरची भक्त पुंडलिकांसह असणारे इतर मंदिरांना सुद्धा पाण्यानं वेढा दिलाय. त्यामुळे यंदाच्या वर्षी सलग सहाव्यांदा पुराचा वेढा पंढरपूरला बसलेला दिसून येतोय. याचबाबत भीमा अर्थात चंद्रभागा नदीच्या काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
भीमा खोऱ्यातील दमदार पावसामुळे पंढरपुरातील भीमा अर्थात चंद्रभागा नदीला सलग सहाव्यांदा पुराचा धोका निर्माण झालाय. पंढरपूरमधील भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली पाहायला मिळते. पंढरपूरची नदी सध्या दुथडी भरून वाहते. ऐंशी हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सध्या पंढरपूर शहरात असणाऱ्या या भीमा अर्थात चंद्रभागा नदीच्या पात्रात असलेला दिसून येतो. चंद्रकोरेप्रमाणे वेताळलेली जी ही नदी आहे ते अखंड असंख्य अशा पाण्यानं सध्या दिसून येते. याच नदीमधील असणारी भक्त पुंडलिकासह इतर मंदिरं जी आहेत या मंदिरांना पाण्याने वेढा दिलाय. जुना ब्रिटिशकालीन दगडी पूल देखील पाण्या पाण्याखाली गेलाय. त्यामुळे हा पुराचा धोका हा वारंवार निर्माण झालेला दिसून येतो. उजनी आणि वीर धरणातून जवळपास एक लाख अठरा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग काल रात्रीपासून सोडण्यात आला होता. मात्र आज पहाटे हाच विसर्ग कमी करून ऐंशी हजारापर्यंत आणण्यात आलेला आहे. मात्र या संदर्भात प्रशासनानं भीमा नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा दिलाय. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर पंढरपूरच्या भीमा नदीनं यंदाच्या वर्षी सलग सहाव्यांदा पाण्याच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली पाहायला मिळते. गेल्या महिन्यात जी पाण्या पातळीत वाढ झाली होती त्यामध्ये अनेक सखल घरात पाणी शिरले होते. मात्र सध्या पाण्याची जी परिस्थिती आहे ही कमी प्रमाणात सोडल्यामुळे ही परिस्थिती सखल भागात पाणी शिरणार नाही. मात्र शहरामधील नदीला पुराचा धोका मात्र कायम असलेला दिसून येतोय. एकंदरीत आज दिवसभरात जर पावसाने उघडीप दिली तर हाच पाण्याचा विसर्ग उद्या सकाळनंतर कमी होण्यास देखील सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.
दरम्यान अकोला जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे काटेपूर्णा धरणात पाण्याची पातळी झपाट्यानं वाढली. आज सकाळी सात वाजता जलाशयाची पातळी तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक साठ मीटर इतकी नोंदवली गेली आहे. तर उपयुक्त साठा हा शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के इतका झाला आहे. धरण परिसरात आज दहा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर एकूण पावसाची नोंद ही पाचशे एकोणीस मिलीमीटर इतकी झाली आहे. वाढत्या पाणलोटामुळे प्रशासनानं चार गेट हे प्रत्येकी साठ सेंटीमीटरने उघडलेत. एकशे सत्त्याण्णव पूर्णांक ब्याण्णव घनमीटर प्रति सेकंदानं विसर्ग सध्या सुरू आहे. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.